धर्म, अर्थ, काम, मोक्ष शिवाने
ब्रह्मांडी माळा, विषय काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा. जय देव जय देव जय शंकरा.
आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव. कर्पूर गौरा भोळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. देवी दैत्य सागर मंथन केले, कामाजी अंकुश हर हर एक शिरपणे प्राशन केले,
नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले.
जय देव जय देव जय शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. या
कोटी वाचे उच्चारी.
जय देव जय देव जय शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. हॅलो, विठ्ठल, विठ्ठल, विठ्ठल. हो. आज आपण तीर्थक्षेत्र त्र्यंबकेश्वर याची पंचक्रोशी प्रदक्षिणा करण्यासाठी निघालो. आपल्या या प्रदक्षिणेचं वर्ष तिसरं आहे. निवृत्तीनाथांची भेट झाली, कुशावर्तावर स्नान झालं आणि आता हे 12 ज्योतिर्लिंगापैकी प्रमुख ज्योतिर्लिंग, जिथं भगवान स्वयंभू रूपाने राहतात, इथं हे ब्रह्मदेव, विष्णुदेव आणि भगवान शिवशंकर हे तिन्ही एकत्र येऊन इथं राहतात आणि स्वतः गोदावरी मैया इथं प्रगट आहे. अशा भगवान शिवशंकराशी आपल्या निवृत्तीनाथांची आज भेट झालेली आहे. आपण फार मोठे भाग्यवान आहोत. इथं परवानगी भेटत नाही, पण आपल्याला परवानगी भेटली. त्यांना माहिती यांचं हेतू शुद्ध आहे. देवस्थान ट्रस्ट, निवृत्तीनाथ महाराज देवस्थान ट्रस्ट त्र्यंबकेश्वर, आपलं त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्ट यांचं अखिल वारकरी संप्रदायाच्या वतीने धन्यवाद. आज हा देवाच्या आणि संतांच्या भेटीचा सोहळा झालेला आहे आणि या साक्षीदार आपण आहोत. ही फार मोठी भाग्याची गोष्ट आहे. आता आरती झाली, अभंग झाला, आता सर्वांनी शिस्तीने आपण बाहेर प्रदक्षिणेला जायचंय आणि शहर सोडलं, हायवे लागला का मग चार चारच्या पाच पाचच्या रांगा करायचं. चला, ज्ञानोबा
हर ज्ञानोबा तुकाराम.